नेहमी मुलं टिफिनला ही भाजी नको, ती भाजी नको, आपल्याला प्रश्न पडतो मुलांना काय द्यावं. तर हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे की भाजी तर केली पण मुलांना आवडेल की नाही. तर ह्या रेसिपीमध्ये तुम्ही कोणतीही भाजी घेऊ शकता. तर इथे मी एका पेल्यामध्ये मेयोनीज आणि टोमॅटो केचप मिक्स केलेला आहे. त्याच्यात जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ऑरेगानो आणि चाट मसाला टाकू शकता, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर इथे मी चपातीला बनवलेलं जे मिश्रण आपण आहे ते इथं व्यवस्थितपणे लावलं आहे आणि त्यावर बटाट्याची भाजी ठेवली आहे. तुम्ही इथं तुमच्याकडे जीही अवेलेबल असेल ती भाजी तुम्ही ठेवू शकता. अगदी शिमला, फ्लावर ह्या भाज्यासुद्धा याच्यावर अप्रतिम लागतात. शिवाय चीज असेल तर वापरा, नसेल तर स्किप करू शकता. मग मी त्या चपातीचा व्यवस्थितपणे रोल करून घ्यायचा आणि तव्यावर तेल, तूप किंवा बटर लावून व्यवस्थितपणे वरून खालून क्रिस्प असे ते रोल भाजून घ्यायचे. अगदी अप्रतिम आणि भन्नाट लागतात हे रोल. पिझ्झा आणि बर्गरलासुद्धा हे पाठी पाडतील. इथं बघू शकता माझा लेक स्वतः इथं बनवत आहे. तुम्हाला समजत असेल की तो बनवतो याचा अर्थ त्याला किती आवडत असेल. माझ्या मुलांना नेहमीच टिफिनमध्ये आवडतो आणि शिवाय त्यांच्या वर्गमित्रांनासुद्धा. तर हट्टाने घरी आल्यावरसुद्धा तेच कर नाही असे म्हणून पाठी लागतात. आणि ह्या त्यांच्यासाठी शाळेतून आले पुन्हा एकदा रोल बनवायला घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मुलांनीसुद्धा याच्यात हेल्प केली आहे. आणि इथे मी तव्यावर मस्तपैकी रोल क्रिस्प करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता खूपच खूपच छान लागते. 100% मी लिहून देते की तुमचे मुलंही पुन्हा पुन्हा बनवून मागतील. आणि कोणतीही भाजी असेल तर तुम्ही ती भाजी अशा पद्धतीने खाऊ घालू शकता. तर याच्यासोबत तुम्ही केचप आणि केचप नसेल तर असेच रोल देऊ शकता. हे या पद्धतीने सुद्धा मुलांना खूप रोल आवडतात आणि छान लागतात. आणि अशा पद्धतीने हे रोल तयार आहे. आणि त्यासोबत घेतलेलं आहे मिस्टर आणि माझ्यासाठी 2 कप चहा. मुलांसोबत आम्ही थोडा चहा एन्जॉय करत आहोत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.